दोन चोर होते. त्यांच्या चोऱ्यांचा एवढा बोभाटा झाला होता की आसपासच्या गावात देखील कुणीही चोरी केली तरी यांचेच नाव घेतले जायचे. आपल्यावर नसता आळ येतो हे पाहून ते गाव सोडून दुसरीकडे जाऊन प्रामाणिकपणाने कष्ट करून पोट भरायचे त्यांनी ठरवले. ते दुसऱ्या गावी गेले. तिथे एका गृहस्थाने त्यांना नोकरीला ठेवले. एकाकडे गाय राखण्याचे काम होते आणि दुसऱ्याकडे चाफ्याच्या झाडाला पाणी घालण्याचे. मोठा पाणी घालण्याचे काम करू लागला. झाडाचे आळे भरेपर्यंत पाणी घालायला मालकाने सांगितले होते. हा सकाळपासून पाणी ओतीत राहिला. ते सारे पाणी जमिनीत जिरायचे, आळे भरायचे नाव नाही. दुपारी पाणी घालून घालून तो दमला आणि जमिनीवर आडवा पडून झोपी गेला. धाकट्या चोराचे नशीबही तसेच. ती गाय अति नाठाळ होती. तो तिला चरायला घेऊन कुरणात गेला तर ती शेपटी उभारून हुंदडत दूर दूर पळत गेली. एकामागून एक भाताची शेतं तिने ओलांडली. भाताची रोपे खात, धान्याची नासाडी करीत ती धावतच होती. मग ती एका उसाच्या मळ्यात शिरली आणि तिने त्या शेताचा विध्वंस केला. त्या शेतांचे मालक त्या चोराला शिव्या देऊ लागले, मागे धावू लागले. तो गायीमागे पळत होता. तळी किती आली आणि गेली. लोक त्याच्या पितरांचा उद्धार करीत होते. तो गायीमागे पळतच होता. अखेर सूर्य मावळायच्या वेळी त्याला पकडण्यात यश आले. तिला घेऊन तो घरी परतत होता तेव्हा मोठा चोर परत येत होता. मोठा म्हणाला, भाऊ, शेतातून परतायला इतका उशीर का केलास? धाकटा म्हणाला, काय सांगू दादा, मी गाईला चरायला नेली. तिथे एक मोठे तळे होते नि एक छान झाड होते. मी गाईला चरायला मोकळी सोडली. ती निवांतपणे चरत होती. मी मग माझा पंचा गवतावर झाडाखाली अंथरला. वारा गार गार येत होता. तेव्हा मला झोप आली. मी निजलो तो सूर्य मावळल्यावर उठलो. माझी गुणी गाय स्वस्थपणे चरत होती. पण दादा, तुझे कसे काय? मोठा चोर म्हणाला, वा भाऊ, काही विचारू नकोस. एक घागरभर पाणी झाडाला टाकले नि आळे पाण्याने भरून गेले. मग मी गायलो, नाचलो नि मजेत झोपून गेलो. तो आता कुठे उठलो. त्यावर धाकट्याला वाटले की ही नाठाळ गाय चारण्यापेक्षा झाडाला पाणी घातलेले बरे नि मोठ्याला वाटले की झाडाला पाणी घालण्यापेक्षा गाय चारायला नेणे बरे. मोठा म्हणाला, भाऊ, मी जातो गाय घेऊन. तू माझे काम करशील? आनंदाने. पण बघ, गाईला नेशील ना तेव्हा उगीच हिरवळीवर झोपून अंग आंबते, तर तू एक बाज बरोबर घेऊन जा बघ. दुसऱ्या दिवशी सकाळी मोठा चोर खाटली डोकीवर घेऊन गाईला चारायला निघाला. गावाबाहेर गेल्यावर त्याने तिचे दावे सोडले. त्याबरोबर तिने आदल्या दिवसाप्रमाणेच दंगामस्ती आणि नासधूस केली. लोक शिव्या देऊ लागले. मोठा बिचारा खाट डोकीवर घेऊनच धावत होता. खाट कुठे ठेवली तर कुणी घेऊन जाईल ही धाकधूक पोटात होती. शेवटी दिवसभर धावून तो दमून गेला. संध्याकाळच्या वेळी तो गायीला बांधू शकला आणि घरी यायला निघाला. इकडे धाकटा झाडाला पाणी घालून घालून थकला आणि मग झोपून गेला. संध्याकाळी दोघांची भेट झाली तेव्हा ते काहीच बोलले नाहीत. एकमेकांकडे बघून मोठ्याने हसू लागले. मग धाकटा म्हणाला, दादा तुझे कसे? मोठा म्हणाला, तुझे तसेच माझे. अरे, अशी नतभ्रष्ट गाय मी कधी पाहिली नव्हती. तिच्या द्वाडपणाला तोडच नाही. का बरे? नि हे मुक्के चाफ्याचे झाडच बघ ना, किती पाणी घातले तरी त्याचे आळे भरतच नाही. एवढे पाणी जाते तरी कुठे हा प्रश्न पडला आहे. त्याच्या मुळाखाली एखादे तळे बिळे तर नाही? मला तर तिथे उकरून पाहावे असे वाटते. दादा, मग आज रात्री मालक मालकीण झोपली की आपण तिथे उकरूया. मग कुदळी फावडी घेऊन ते मध्यरात्री बाहेर पडले. खणता खणता ठण असा आवाज आला. धाकट्याची कुदळ तिथे लागली होती. त्याने पाहिले तर तिथे एक भला थोरला हंडा होता. त्याने आत हात घातला तर त्यात सोन्याच्या मोहऱ्या भरलेल्या होत्या. मोठ्याने विचारले, काय आहे रे? तर धाकटा म्हणाला, काही नाही, एक मोठी शीळ आहे. मोठ्याला संशय आला, पण त्याने तो बोलून दाखवला नाही. मग काहीच हाती लागले नाही. तेव्हा खणणे थांबवून घरी जावे असे ठरवून ते दोघे घरी आले. तासाभराने धाकटा झोपलेला पाहून मोठा हळूच बाहेर पडला. खणलेल्या जागी तो पाहणी करू लागला. तेव्हा त्याला तो मोहरांचा हंडा दिसला. मग त्याने त्याच्याजवळ थोडे खणले तेव्हा त्याला दुसरा मोहरांचा हंडा मिळाला. हे पाहून त्याला फार हर्ष झाला. त्याने ते हंडे बाहेर काढले आणि झाडाला ज्या तळ्यातून पाणी काढावे लागते त्या तळ्याच्या काठी खड्डा खणून त्याने ते पुरून ठेवले आणि तो घरी जाऊन स्वस्थ झोपला.
धाकटा झोपलेलाच होता. थोड्याच वेळात धाकटा जागा झाला आणि आपला मोहरांचा हंडा घ्यायला निघाला. बघतो तर हंडा तिथे नव्हता. हे काम थोरल्याचेच असे त्याने ओळखले. घरी येऊन त्याने पाहिले तर त्याचे पाय ढोपरापर्यंत चिखलाने बरबटलेले होते. धाकटा उमजला. तळ्याजवळ गेला. तळ्याच्या तिन्ही बाजूला बेडूक उड्या मारीत होते. एका बाजूला सारे शांत होते. तेव्हा त्याच बाजूला त्याने पाहिले. त्याला ती जागा मिळाली. त्याने खणून मोहरांचे दोन्ही हंडे बाहेर काढले. त्या नाठाळ गायीच्या पाठीवर ते ठेवले आणि तिला घेऊन तो आपल्या गावाला निघाला. सकाळी कावळ्यांची कावकाव सुरू झाली आणि थोरल्याची झोप उडाली. बघतो तर धाकटा अंथरुणावर नाही. त्याला संशय आला आणि तो तळ्यावर गेला. तिथे मोहरांचे हंडे नव्हते. त्याने गोठ्यात पाहिले तर गाय नव्हती. धाकटा मोहरांचे हंडे घेऊन गावालाच पळाला असला पाहिजे असा कयास त्याने केला आणि तो त्याचा पाठलाग करू लागला. वाटेत त्याला एक गाव लागले. त्याने होते नव्हते तेवढे पैसे खर्चून दोन जरतारी जोडे खरेदी केले. मग जवळची वळणे घेत तो धाकट्याच्या आधी गावाजवळ आला. तिथे त्याने वाटेत एक जोडा खाली टाकला. मग बऱ्याच अंतरावर त्याने दुसरा जोडा खाली टाकला. मग जवळच एक झाड होते. त्याच्यावर चढून तो बसू राहिला. धाकटा त्या रस्त्याने आला. त्याने तो जोडा पाहिला आणि उचलून घेतला. आता मी श्रीमंत झालो आहे. हा जोडा मला कसा शोभून दिसेल, पण दुसरा कुठे आहे? हा एकच जोडा घेऊन काय करायचे, असे म्हणून तो तिथेच टाकून पुढे गेला. त्याला तसाच दुसरा जोडा दिसला. तो म्हणाला, मी किती खुळा, तो जोडा तिथेच टाकून दिला. पण अजून वेळ गेली नाही. जातो नि तो घेऊन येतो. मग त्याने ती गाय त्या झाडाला बांधली आणि जोडा घ्यायला तो मागे फिरला. त्याबरोबर मोठा झाडावरून खाली उतरला आणि त्या गायीला घेऊन आपल्या घरी निघून गेला. पण जाताना हमरस्त्याने न जाता आडवळणे घेत गेला. इकडे धाकटा आला. बघतो तर गाय नाहीशी झालेली. हे काम मोठ्याचेच असले पाहिजे म्हणून तो भराभर रस्ता चालून मोठा यायच्या आत गावात पोहोचला आणि मोठ्या चोराच्या दाराआड लपून बसला. मोठा गायीला घेऊन आला तेव्हा धाकटा त्याला सामोरा गेला आणि म्हणाला, दादा, सुखरूप पोचलास तर चल आता आपण पैसे वाटून घेऊया. मोठा हो म्हणाला. मग वाड्याच्या आतल्या चौकात बसून ते एकेका हंड्यातली एक एक मोहर बाहेर काढू लागले. दोन वाटे सारखे केले, पण एक मोहर जास्त निघाली. ही कुणी घ्यायची हा प्रश्न निघाला.
दोघांनी ठरवले की ती उद्या मोडून घेऊ आणि चांदीची नाणी सारखी वाटून घेऊ. पण ती मोहर रात्री कुणी जवळ ठेवायची यावरून परत वाद झाला. अखेर ती थोरल्याने ठेवावी आणि सकाळी मोडावी असे ठरले. रात्री थोरला थोरला चोर आपल्या बायकोला आणि घरातल्या दुसऱ्या बायकांना म्हणाला, सगळेजणी ऐका गं, उद्या धाकटा मोहरेतला वाटा मागायला येईल, पण मला त्याला काही द्यायचे नाही. तेव्हा एक युक्ती आपण करू. अंगणात एक कापड अंथरा, त्याच्यावर मी मेल्याचे सोंग करून पडतो. तुम्ही माझ्या तोंडात तुळशीपत्र ठेवा. तो आला की मोठमोठ्याने रडून आकांत करा. मग अर्थातच तो निघून जाईल आणि त्याला मोहरेतला वाटा द्यावा लागणार नाही. ते बायका त्याच्या म्हणण्याला कबूल झाल्या. मोठा चोर अंगणात प्रेताचे सोंग वठवीत पडून राहिला. तोंडात तुळशीपत्र होते. धाकटा चोर येताना दिसल्यावर बायका छाती पिटून रडू लागल्या. तुम्ही दोघे कुठे गेलात आणि काय आणलेत हो? तुम्ही यांना काय केलेत तरी? धाकट्याने हे सारे सोंग आहे हे जाणले. तो बायकांना म्हणाला, आमचा दादा गेला तर आता त्याला अग्नी द्यायला हवा. ते तर माझे काम. तुम्ही बायका माणसे इथून पळा पाहू. मी नेतो त्याला मशानात. मग तिथे वाळलेलं गवत होते, ते घेऊन त्याने त्याची भक्कम दोरी वळली आणि दादाच्या पायाला बांधली. त्याला फरफटत ओढीत तो रस्त्यावरून नेऊ लागला. दादाचे अंग ठेचाळले, खरचटले, पण मोहर जाईल म्हणून बहादराने चकार शब्द काढला नाही. दादाला ओढून मशानात आणीपर्यंत संध्याकाळ झाली. त्याने दोरी हातात धरूनच लाकडे गोळा केली. न जाणो दादा पळून जायचा. पण मग धाकट्याचे लक्षात आले की आपण विस्तव आणला नाही. दादाला टाकून जावे तर तो पळून जायचा. तेव्हा त्या दोरीचा वळसा झाडाच्या फांदीला घालून दादाला लोंबकळत ठेवून दोरीचे दुसरे टोक आपल्या हाती ठेवून धाकटा झाडाच्या फांदीवर जाऊन बसला. तरी दादा चूप होता, कारण मोहरेची वाटणी त्याला करायची नव्हती. इतक्यात काय झाले, दुसरी एक चोरांची टोळी त्या स्मशानात आली. प्रेत पाहून म्होरक्या म्हणाला, प्रेत दिसले, हा मोठा शुभ शकून झाला. आज आपल्याला चांगली लूट मिळणार. पण त्यानंतर इथे येऊ नि या प्रेताला जाळून आपण निघून जाऊ. रात्री त्या चोरांनी एका श्रीमंताच्या घरात शिरून साऱ्या माणसाची कत्तल करून खूप लूट मिळवली. पण हे त्यांनी इतके सफाईने केले की गावात कुणालाच त्याचा सुगावा लागला नाही. लूट मिळाल्यावर विस्तव घेऊन प्रेत जाळायला ते स्मशानात आले. त्यांनी खड्डा खणला, त्याच्यावर चिता रचली, प्रेत वर ठेवले आणि ती पेटवली. त्याबरोबर दादाने भयंकर आरोळी फोडली आणि त्याने चितेवरून खाली उडी घेतली. त्याबरोबर त्याच्यासारखीच भयंकर किंकाळी फोडून धाकट्याने झाडावरून उडी मारली. ही दोन भुते आहेत असे वाटून घाबरून चोर पळून गेले. माल तिथेच राहिला. मग ते दोघे चोर खूप हसले. तो सारा माल वाटून घेऊन ते सुखात राहिले. थोरला चोर आणि धाकटा चोर या दोघांना एक एकच मुलगा होता. आपले मुलगे चोरीच्या विद्येत प्रवीण व्हावेत म्हणून त्यांना त्यांनी चोरशास्त्रात पारंगत असलेल्या आपल्या गुरूकडे नेऊन ठेवले. गुरूकडे दुसरेही शिष्य होते. थोरल्याचा मुलगा चोरीत फार हुशार होता. एकदा गुरु म्हणाला, माझ्या झोपडीच्या छतावरचा भोपळा जो कोणी चोरील तो माझा पटशिष्य. थोरल्याच्या मुलाने ते आव्हान स्वीकारले. तो म्हणाला, मात्र मला एक मांजर, एक चाकू आणि एक दोरी तेवढी घेऊ द्या. गुरूंनी त्या वस्तू कबूल केल्या. गुरुच्या झोपडीच्या छतावर भोपळीचा वेल चढला होता. पण ते छत इतके डळमळीत होते की त्याच्यावर उंदीर चढला तरी घरात काटक्या कुटक्या आणि धूळ पडायची. गुरु आणि त्याची बायको त्या भोपळ्याखालीच निजत. तेव्हा ती धूळ आणि काटके त्यांच्या अंगावरच पडत आणि ती दोघे लगेच जागी होऊन बसत. रात्री तो तरुण मांजर, चाकू आणि दोरी घेऊन निघाला. पहिल्यांदा छपराजवळ लपून बसला. आतून त्या नवरा बायकोंचे बोलणे ऐकू येत होते. ते बंद झाल्यावर अर्ध्या तासाने तो अलगद छतावर चढून त्याने भोपळ्याच्या दोरी बांधून तो कापला. पण तो खाली न्यायची पंचाईत होती. गुरु आणि त्याची बायको यांच्या अंगावर माती पडू लागली. बायको म्हणाली, अहो, भोपळा चोरायला कुणीतरी वर चढले आहे. इतक्यात त्या तरुणाने मांजराला आवळले. ते म्याव म्याव करू लागले. गुरु म्हणाला, मांजर आहे, दुसरे काय? इतक्यात याने भोपळा सरकवला तेव्हा आणखी धूळ पडली. नाही हो, बघा, माणूसच चढलाय वर. तरुणाने मांजराला धपदिशी खाली आदळले. मांजर मोठ्याने ओरडू लागले. तो आवाज ऐकून गुरु म्हणाला, बघ, मांजरच आहे की नाही? तेवढ्यात तरुणाने भोपळा खाली सोडला होता. दुसऱ्या दिवशी त्याने तो भोपळा गुरुकडे आणून ठेवला. गुरु म्हणाला, बाप तसा बेटा, आहेस खराच हुशार. पण तेवढ्याने बापाचे समाधान झाले नाही. तो मुलाला म्हणाला, तू जर राणीच्या गळ्यातला सोन्याचा हार काढून आणलास तरच तू पटाईत चोर. मुलगा म्हणाला, मी हार घेऊन येतो.
मग त्याने काही दिवस राजवाड्याजवळ हिंडून राजवाड्याचा आतला भाग, त्यातली माणसे, त्यांच्या सवयी, आजूबाजूचे लोक, राजा राणी कुठे निजतात वगैरे सारी बारीकसारीक माहिती गोळा केली. अमावास्येच्या दिवशी काळे कपडे घालून तो चोरीच्या मोहिमेवर निघाला. बरोबर त्याने हातोडा आणि मोठे खिळे घेतले. राजवाड्याचे सिंहद्वार आणि तीन चौक्या ओलांडल्या की राजवाड्यात जाता यायचे. प्रत्येक दारावर 16 सशस्त्र सैनिकांचा पहारा असे. प्रत्येक तासाला पहारा बदले. त्यावेळी प्रत्येक दारावर 32 माणसे असत. ही 32 माणसांच्या घोळक्याची संधी साधून तो तरुण पहिल्या दारातून दुसऱ्या दारात आला. जमाव असल्याने कुणाचे ते लक्षात आले नाही. आत आल्यावर तो काळोखात उभा राहिला. काळ्या कपड्यामुळे कुणाचे त्याच्याकडे लक्ष गेले नाही. असे करता करता तो चारी दरवाजे ओलांडून राजवाड्यात तर आला. राजा राणी तिसऱ्या मजल्यावर झोपायची. तिथपर्यंत कसे जायचे? राजा राणीच्या खोलीत त्यांना रिझवून झोप यावी यासाठी एक दासी गोष्टी सांगत असायची. त्यांना झोप लागल्यावर ती निघून जायची. तरुणाला तिचा आवाज ऐकू आला. वर जायचे तर भिंतीला खिळे ठोकूनच चढणे प्राप्त होते. पण ठोकले तर ती दासी साऱ्यांना इशारा देईल. राजा राणी जागी होतील. म्हणून काय करावे याचा तो विचार करू लागला. राजवाड्यात असतात तसे पाण्यावर चालणारे घटकायंत्र किंवा घड्याळ इथेही होते. त्यांना चिनी घंटा होती. तासा तासाला तिचे टोले पडत. त्यांचा आवाज इतका मोठा होता की तो शहरभर घुमायचा. त्या टोल्यांच्या आवाजात तो तरुण खिळे ठोकून चढू लागला. 10 वाजता 10 टोल्यांच्या आवाजात त्याने 10 खिळे भिंतीला ठोकले. 11 वाजत्यांच्या टोल्यात 11 आणि 12च्या टोल्यात 12 खिळे ठोकून वर चढून तो राजा राणीच्या महालापर्यंत पोहोचला. राजा झोपला होता. राणी पेंगत होती. दासी पलंगावर पायाशी बसून घोगऱ्या आवाजात गोष्ट सांगत होती. तीही पेंगुळली होती. गोष्ट सांगताना ती मध्येच थांबे. तिचा डोळा लागे. मग दचकून उठून ती गोष्ट पुढे सांगू लागे. तरुण चोर दासीच्या मागे जाऊन बसला. राणीला पुरती झोप लागली नव्हती. तरुणाने सुऱ्याने ते दासीचा गळा चिरला. आवाज न करता ती खाली कोसळली. तिचे पातळ काढून तो तरुण स्वतः नेसला आणि तिच्याच आवाजात गोष्ट सांगू लागला.
राणी पेंगत पेंगत झोपी गेली. थोड्या वेळाने तिच्या गळ्यातला हार काढून घेऊन स्वतःच्या कपड्यांच्या बोचक्यात ठेवून ते बोचके पदराखाली लपवून तो चोर बाहेर आला. मला बाहेर जायचे आहे असे म्हणाला. दासीला कुणीच अडवीत नसे. तेव्हा तो सुखरूप बाहेर पडून रस्त्यावर आला. घरी येऊन तो हार बापाला दिला. बाप म्हणाला, आता तू बाप से बेटा सवाई असा झालास. सकाळी दासीचे प्रेत रक्ताच्या थारोळ्यात पडलेले राणीने पाहिले आणि तिने किंकाळी फोडली. बघते तर गळ्यातला हार देखील नाहीसा झालेला. राजाच्या महालात येऊन दासीला मारून राणीच्या गळ्यातला हार काढून नेणारा चोर जबरच असला पाहिजे. राजाने शिपाई पाठवले, पण पत्ता लागला नाही. तेव्हा राजाने एका उंटावर दोन मोहरांचे थैल्या लादल्या आणि अशी दवंडी पिटवली की ज्याने दासीला मारून राणीच्या गळ्यातला हार पळवला त्याने हिंमत असेल तर या उंटावरच्या मोहरांचे थैल्या चोरून दाखवाव्या. 2 दिवस काहीच घडले नाही. उंटाला घेऊन उंटवाला रस्तोरस्ती फिरत होता. तिसऱ्या दिवशी रात्रीच्या वेळी एक बैरागी धुनी पेटवून बसला होता. जवळ मोठा चिमटा होता. उंट त्या रस्त्याच्या कडेला आल्यावर बैरागी उंटवाल्याला म्हणाला, बाबा रे, का उगीच शिनतोस? राणीचा हार चोरणे सोपे होते, पण उंटावरचा माल कोण नेणार? उतर खाली, ये चिलीम तर ओढ. हा बैरागी हार चोरणारा तरुणच होता. उंटवाल्याने उंटाला झाडाला बांधले आणि तो चिलीम प्यायला बसला. त्या चिलीमीत तंबाखूच नव्हे तर गांजा वगैरे सारखी मादक द्रव्ये चोराने टाकली होती. चिलीम पिऊन उंटवाल्याला गुंगी येऊन तो खाली पडला. चोराने उंटाला गल्यागल्यातून आपल्या घरी नेले, मोहरा काढून घेतल्या. अंगणात खड्डा खणला. उंटाला मारून त्याचे तुकडे तुकडे करून त्या खड्ड्यात पुरून टाकले. दुसऱ्या दिवशी उंटवाला बेहोश पडलेला आणि उंटाचा पत्ता नाही हे पाहून राजा फार संतापला. उंटाला चोरणाऱ्याला जो पकडून देईल त्याला लाख रुपयांचे बक्षीस देण्याचे त्याने जाहीर केले. आता धाकट्या चोराचा मुलगा, तोही चोरच होता, मात्र मोठ्याच्या मोठ्या मुला इतका तरबेज नव्हता. त्याने हे बक्षीस मिळवण्याचे ठरवले. चोर कोण आहे याचा अंदाज त्याला होताच. मग त्याने बाईचा वेश घेतला. घरोघरी ती बाई, माझा मुलगा मरणोन्मुख पडला आहे हो, तो उंटाचे मांस देता का? वैद्यबुवा म्हणतात की उंटाचे मांस दिले तरच तो वाचेल, द्या हो, असे म्हणत ती फिरू लागली. असे करीत करीत ती बाई या तरुण चोराच्या घरी आली. तो घरात नव्हता.
त्याच्या बायकोच्या पायावर लोळण घेऊन घळाघळा रडत ती म्हणाली, माये, दे गं थोडं उंटाच्या मांसाचा तुकडा, माझं लेकरू वाचेल, देव तुझे भले करील. तिचे मन द्रवले. तिला मागणारे माणूस बाई नाही असा संशयही आला नाही. जरा थांब, देते, असे म्हणून ती आत गेली आणि पुरलेले उंटाचे थोडे मांस तिने ते चोराला दिले. ते मिळवल्यावर चोर राजाकडे गेला आणि म्हणाला, माझ्याबरोबर शिपाई द्या, मी चोर मुद्देमालासकट पकडून देतो. शिपायांना त्याने उंट चोराचे घर दाखवले. अंगणात खणल्यावर उंटाचे तुकडे मिळाले. घरात हार मिळाला. मग त्या तरुण चोराला पकडून शिपायांनी राजापुढे उभे केले. तेव्हा त्याने आपण दासीला मारले, हार पळवला, उंटाला मारले आणि थैले पळवल्या हे सारे कबूल केले. पकडून देणारा म्हणाला, महाराज, हा पण माझ्यासारखाच चोर आहे. याने किती खून केले आहेत ते सांगतो. त्याने त्याचा इतिहास सांगितला. मग दुसऱ्यानेही त्याचा आणि त्याच्या बापाचा सांगितला. असे करता करता ते दोन चोर आणि त्यांचे मुलगे आयतेच राजाच्या तावडीत सापडले. राजाने चार खड्डे खणले, त्यात काटे भरले आणि ते दोघे चोर आणि त्यांचे ते दोघे मुलगे यांना त्या खड्ड्यात जिवंत पुरले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.